माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी, मस्तक माझा पायावरी, राहू निरंतरी संतांच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. मागण ते तुझ प्रती आहे, देसी किंवा देसील तरी पाये पांडुरंगा, या संतास निरवी हेची मजदी, आणि तुझे काही न मागो देवा किंवा न मागो तुझ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी kiratan रूपी सेवे kiratan निवडलेला अभंग याच्यावत भूतलावरती जन्माला आलेल्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड जिजविणारे वितराग संपन्न देहू निवासी साधक पंढरीपत बोधक, ज्यांच्या संगतीनं तरतात बाधक, नव्हे न तर वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जीवा, प्रेमाचा मळा, चैतन्याचा चितकळा, अशी असणारे नव्हे नव्हे तर अरे तो मुठभर हिंदूंना घेऊन हजारों लढून गेला. या महाराष्ट्रामध्ये एकच राजा होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या राजांचे धर्मगुरु असणारे राजांना भक्तीची आणि शक्तीची शिकवण देणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकाराम महाराज यांच्या गाथेतील मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज एक आगळ्या आणि वेगळ्या प्रकारची मागणी मागताय. आता महाराज काय म्हणताय, देवा तुला द्यायचं असेल तर दे. महाराज मागत नाही, पण देव रावण्या करताय महाराज काहीतरी मागा. तुम्ही एवढे दिवस सेवा केली, आता आज जागराचा दिवस, आज मागितलं पाहिजे. आज मागितलं म्हणजे उद्या काय होतो पगार नाही, उद्या प्रसाद भेटतो. काम केलं भेटतो तो पगार आणि सेवा केलं भेटतो तो प्रसाद. मग उद्या कशाचं kiratan? प्रसादाचं. म्हणून सेवा केली, आज मागितलं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना महाराज म्हणताय मागा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा तुम्ही म्हणताय मागा, पण मला गरज नाही, तुला द्यायचंच असेल तर दे. काय दे? मागणे ते एक तुझं प्रती आहे. द्यायचं असेल तुला एक विनंती करतो, द्यायचं असेल तर काय दे? देशील तरी पाहे पांडुरंगा. मागणे ते तुझं प्रती आहे, देशील तरी किंवा देशी तरी पाहे, म्हणजे देशील तरी पाहे पांडुरंगा. तुला द्यायचं असेल तर दे. 10-12 दिवस झाले बंद, कमीत कमी देशी तरी पाहे देशील तरी पाहे पांडुरंगा. तुला द्यायचं असेल तर काय दे? या संतांचे निरवी हेची मजदी. काय दे? या संतांच्या संगतीशिवाय दुसरं काही नको देऊ. अनेक तुझे काही न मागो तुझं देवा, मला बाकीचं काहीच नको, द्यायचं असेल तर हेच दे. देवा तू आता उदार हो. तू का म्हणे आता उदार हो तू होई आणि मज ठेवी पायी कुणाच्या संतांच्या पायावरती ठेव. तुला द्यायचं असेल तर दे, फक्त संतांची संगती दे. अशी ही मागणी जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून मागताय. विठाला साधू संतांच्या आशीर्वादाने तसंच समस्त ग्रामस्थ भजनी मंडळी श्री गुरुदत्तात्रय भगवंताच्या कृपेने चालत असलेला श्री गुरुदत्त मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा व कळस पूजन सार्वजनिक अखंड हरिनाम सप्ताह वर्ष तिसरे, त्या सप्ताहाची आज जागराची सेवा माझ्या वाट्याला आली, माझं परम भाग्य समजतो. कारण की मायबापांनो एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये तुम्ही सर्वांनी संधी दिली, माझं काहीतरी भाग्य समजतो. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित संपूर्ण भजनी मंडळ असेल, त्यानंतर श्री हरिभक्तपरायण श्रीराम बापू असेल, सप्ताहाचे प्रेरणास्थान आहे. त्यानंतर तुळशीराम नाना आहेत, हे सुद्धा सप्ताहाचे प्रेरणास्थान आहेत. त्यानंतर आत्माराम दादा पाटील असेल, त्यानंतर हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज पुजारी, या सर्वांच्या प्रेरणेने मार्गदर्शनाने समस्त ग्रामस्थ मंडळीच्या तन मन धनाने चालत असलेला सप्ताह, त्या सप्ताहामध्ये महाराज अनेक जणांचं सुंदर असं कार्यभागे महाराज. त्यामध्ये आमचे परमार्थशी आपल्या गावचं भूषण आदरणीय हरिभक्तपरायण रायबान महाराज हे प्रमुख मुख्याधिकारी म्हणून या सप्ताहाची पाहणी करतात. एकदा जोरदार टाळी या संपूर्ण या महाराज मंडळीसाठी वाजवली पाहिजे महाराज. सुंदर हे सोपं नाही महाराज एवढा मोठा सप्ताह. मला तरी वाटतं एवढा मोठा सप्ताह आपल्या परिसरामध्ये ह्याच गावामध्ये असेल, कारण की सोपं नाही महाराज एवढा मोठा कार्यक्रम करणं. त्यानंतर राहुल महाराज असेल, त्यानंतर स्वप्नील बाबा असेल, संपूर्ण महाराज मंडळी गावातील, त्यानंतर संपूर्ण हे तरुण भजनी मंडळ असेल, श्री गुरुदत्त मित्रमंडळ भजनी मंडळ संपूर्ण, त्यानंतर निलेश दादा असेल, गोलू दादा असेल, वाडेकर दादा असेल, योगेश दादा असेल, त्यानंतर पाठीमागे बरेच सर्वच, त्यानंतर सर्वच या ठिकाणी सर्वांचे म्हणजे आता कसं कोणाकोणाचे नाव घ्यावं, एकदाच एक नाव घेतो आणि सगळ्यांचं त्याच्यात वातावरण करून टाकतो. बघा लक्ष द्या, महादेवाच्या पिंडीवरती फुलं वाहतो वाकून तुम्हा सर्वांचं नाव घेतो, दत्तात्रय भगवंताचं मान राखून. कसं आहे, मला अजून नावं घ्यायची सवय नाही, सवय झाली का भले सगळ्याची गेली बघा. त्यानंतर सर्वजण कार्यक्रमासाठी उपस्थिती महाराज, संपूर्ण भजनी मंडळ, त्यानंतर निखिल दादा असेल सर्वच, त्यानंतर मृदंगावरती जे विराजमान आहेत महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक आदरणीय हरिभक्तपरायण परममित्र रोहित महाराज वाडिले असेल, त्यानंतर गायन सम्राट मयूर महाराज असेल, त्यानंतर गायन सम्राट सागरजी महाराज असेल, संपूर्ण श्री क्षणेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था अनाथ आश्रम या संस्थेतील सर्व विद्यार्थी असेल, या संपूर्ण संचासाठी एकदा जोरदार टाळी वाजवली पाहिजे महाराज. संपूर्ण एवढा मेळ मिळवणं सोपं नाही महाराज, या कार्यकर्त्यांना खूप फिरावं लागतं महाराज. हे सोपं नाही, हे करण्याकरता 10 दिवसाचा सप्ताह करायचा म्हटलं की 10 महिने झोप लागत नाही.
बरोबर आहे का नाही? लागते का झोप? अजिबात नाही. हे जुन्या मंडळी विचारा महाराज, सोपं नाही सप्ताह करणं, सोपं आहे का? मृदंग वादक बोलवणं, गायक बोलवणं, कीर्तन सोपं नाही महाराज. मृदंग वादकाच्या बोटामध्ये ताकद असते, गायक मंडळीच्या कंठामध्ये ताकद असते. मृदंग वादकाच्या बोटामध्ये ताकद असते, गायक मंडळीच्या कंठामध्ये ताकद असते, कीर्तनकाराच्या ओठामध्ये ताकद असते. या सर्वांना एकत्र करायचं असलं तर मंडळाच्या नोटांमध्ये ताकद लागते, त्याशिवाय जमत नाही महाराज. म्हणून हे मंडळ एवढं मोठं धाडस करून महाराज एवढं मोठं नियोजन करतंय, द्यावे तेवढे धन्यवाद कमी. बघा खूप सुंदर नियोजन बघा. अरे फूल तो बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं, अरे अखंड हरिनाम सप्ताह करने वाले तो बहुत है लेकिन गिरडगाव जैसे नहीं. सुंदर महाराज बघा, भूतो न भविष्यत एवढं सुंदर नियोजन केलंय महाराज. आनंद वाटला आल्यानंतर. बघा कसं वाटतंय तुमच्या चेहरे का बघून, असं एकदम सूर्यफुलाच्या नाही, सूर्यफुलाच्या नाही, एकदम असं गुलाबाच्या फुलासारखं वाटायला लागलं. म्हणजे खूप असे प्रसन्न बसलेत तुम्ही, बरोबर आहे का नाही? खूप प्रसन्न बसलेत, म्हणजे आनंद वाटला बघितल्यानंतर. बघा, नाही तर मग कीर्तनात सुरुवाती असतात, ते येऊन बसलेले असतात का आणून बसवलेले असतात तेच कळत नाही. इथं बसलं पाहिजे माणसाने, नाना कसं बसलं पाहिजे? अख्ख्या गावाचं दुष्काळ घेऊन, म्हणजे हे सोपं नाही महाराज, हे असलं पाहिजे. समजा जेवायचं असलं, दूध पाहिजे, भाकर पाहिजे, आणि त्याला तोंडी लावायला खायचं बरं कळत बघा, त्याचा पाहिजे. त्यानंतर बनवणारी सुगरण पाहिजे. काय पाहिजे? सुगरण पाहिजे. पहिल्या माता मोऱ्या भाकर थापायच्या, मयूर महाराज भाकर थापली, भाकर फुगायची. आता बनवणारी फुगती, लय उलटा कार, लय अवघड. काय काय सोबत प्रवास करायचा, गाडी चांगली पाहिजे, गाडी रस्ता चांगला पाहिजे आणि ड्रायव्हर पेरेला पाहिजे. नाही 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 नाही, म्हणजे जसं ह्या ठिकाणी सर्व प्रवासात ड्रायव्हर माळकरी पाहिजे, गाडी चांगली पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे, तसं कीर्तन सप्ताह करायचा म्हटला का सप्ताहामध्ये वादक चांगले पाहिजे, गायक चांगले पाहिजे, याच्या पलीकडे कार्यकर्ते खूप चांगले पाहिजे. कार्यकर्ते चांगले असले तर एवढा मोठा सोहळा होतो, नाही तर नुसती तानातानी होत असते. म्हणून संपूर्ण या मंडळासाठी एकदा पुन्हा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. बरं सुंदर. त्यानंतर या काय माझा आवाज तुमच्यापर्यंत जे पोहोचवत आहे साऊंड सिस्टीमचे मालक आमचे, उंचीवर जाऊ नका महाराज, मूर्ती लहान पण कीर्तिमान, जरी ते मिक्सरच्या पुढे दिसत नसले तर सुंदर महाराज, ऑपरेटिंग खूप छान आहे. त्यांनी बऱ्याच वेळेस मला हाताखालून काढ, म्हणजे या साऊंड सर्व्हिसच्या बऱ्याच वेळेस साथ दिली, त्यांना धन्यवाद. जय मल्हार साऊंड सिस्टीम गिरड. त्यानंतर विनेकरी बाबा असेल तुम्हाला धन्यवाद. त्यानंतर सर्वच इथं आलेले सर्वांचे मनापासून आभार. इथं आलेले, इथून परत गेलेले, येता येता रिटर्न गेलेले, घरी थांबलेले, जे घरी झोपलेत ते ग्रामपंचायत अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष, पाणी सोडणारे, पाणी बंद करणारे, नळ्या फोडणारे, केबली चोरणारे, आकडे धरणारे, <coughs> उद्या कोणी म्हणा नको आमचं नाव राहिलं. सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि सेवेला पूर्ण विनंती करून सुरुवात करतो. विठाला विठाला.
आज मागणीपर प्रकरणातला अभंग आहे. कशातला? मागणीपर प्रकरणातला अभंग आहे. अभंग कुणाचा आहे? आता प्रश्न 3 पडले तुम्हाला, ते 3 प्रश्न सोडू, मग अभंगामध्ये प्रवेश करू. बघा, पहिला प्रश्न आहे सप्ताह का केला पाहिजे, दुसरा प्रश्न आहे अन्नदान का केलं पाहिजे, तिसरा प्रश्न आहे याच्यामध्ये वर्गणी का दिली पाहिजे, का दिली पाहिजे. पहिला प्रश्न आहे सप्ताह का केला पाहिजे, का केला पाहिजे? तुम्ही म्हणणार तुला काल बोलवलं, सांग ना का केला पाहिजे, का केला पाहिजे सांगू का? बरं सांगतो ऐका, सांगूच का? बरं सांगून देतो ऐका. का केला पाहिजे सप्ताह, का केला पाहिजे, का केला पाहिजे? तुम्हाला विचारा, मी सांगू का? बरं सांगतो ऐका. का केला पाहिजे? माता माऊलींना तुमच्या दारामध्ये मधुकरी धान्य भाकरी वगैरे मागण्याकरता कुणीतरी येतं ना, आल्यानंतर तुम्ही त्यांना धान्य देतात, कशाने? सुपाने. आपल्याकडे सूप माहिती, पण मुंबई सारख्या ठिकाणी सूप माहिती नाही. एका मुंबईला कार्यक्रमाला दिदी म्हणली, दिदी सूप आहे का? ती बाई टोमॅटोनं सूप लई होती, तिला काय माहिती सूप हा टोपल्यानं जीच भाऊशी म्हणून, अजिबात नाही, माहीतच नाही महाराज. ते सुपामध्ये आपण धान्य घेतो आणि त्या वारकरी बाबाच्या झोळीमध्ये टाकतो. टाकल्यानंतर वारकरी बाबा आपल्या झोळीमध्ये हात घालतात आणि 4 दाणे काढून आपल्या सुपामध्ये टाकतात. कधीतरी त्यांना प्रश्न विचारा, वारकरी बाबा आम्ही तुम्हाला धान्य दिलं, तुम्ही 4 दाणे रिटर्न का टाकले? ते सुंदर उत्तर दिलं, आई साहेब तुमच्यामुळे आज माझ्या उदरनिर्वाहाची व्यवस्था झाली, या तुमच्या उपकारातनं मी कदापि उतराई होऊ शकत नाही, पण फुलला फुलाची पाकळी हे 4 दाणे तुमच्या पदरात सुपात परत घ्या. तसं या दत्तात्रय भगवंताने, भगवान पांडुरंग परमात्म्याने आपल्याला 365 दिवस सुखी ठेवले, म्हणून फुलला फुलाची पाकळी तरी हे 10-12 दिवस त्याच्या पदरात टाकायचे असतात, म्हणून सप्ताह केला पाहिजे. दुसरा प्रश्न, अन्नदान का केलं पाहिजे? तुम्ही ह्या ठिकाणी अन्नदान केलं की तुम्हाला देवाची सेवा केल्याचं पुण्य लाभतं. तुम्ही म्हणणार महाराज या आमच्या गावातले शामराव, भीमराव, आपाराव, सर्जेराव, नाना, बापूजी भाऊ यांना खाऊ घातलं कुठं देवाचा संबंध होईल? ह्या ठिकाणी कोणताही सद्ग्रस्त आला का आल्यानंतर तो काय होत असतो? वारकरी होत असतो. काय होत असतो? वारकरी. आणि तुमच्या गावाचं अन्नदानाच्या बाबतीत रेकॉर्ड तोडणार नाही कोणी. का सांगू? मागच्या सप्त्याला आम्ही आलो, आल्यानंतर तुम्ही एवढं सहकार्य केलं, मला तरी वाटतं आमच्या संस्थेचा 50% खर्च फक्त तुमच्या गावातून आला होता. एवढा सपोर्ट तुमच्या गावाने केला. ज्यांना ज्यांना वाटत असेल संस्था कुठे काय, त्यांनी मॅपला टाकायचं शनी महाराज संस्था नस्तनपूर, त्या ठिकाणी यायचं. 3 मजली इमारत आहे, त्या ठिकाणी 52-53 मुलं शिकतात. आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल सर्व काही. तुम्ही दिलेल्या पैशाची काय काय चीज होती, तुम्ही दिलेल्या पैशाचं फिल्टर बसवलं जातं, तुम्ही दिलेल्या पैशाचं मुलांना गरम पाण्याची व्यवस्था केली जाते, तुम्ही दिलेल्या पैशापासून मुलांना कपडे लते घेतले जातात. कसं वैयक्तिक बायकोला गजरा घ्यायला बायको बी नाही मला, म्हणजे त्यामुळे सगळं मुलांनाच करावं लागतं.
तुम्ही दिलेले पैसे. म्हणून अन्नदानाच्या बाबतीत तुमच्या गावाचा हात धरायचा नाही. म्हणून अन्नदान एकदा इथं केलं की देवाची सेवा केल्याचं पुण्य लाभतं. ते म्हणाल कसं, एक दृष्टांत सांगतो, तुमच्या लक्षात येईल बघा. एक वारकरी बाबा होते, त्यांची नित्याची वारी होती. पंढरपूर झालं की आळंदी, आळंदी झालं की पंढरपूर, आळंदीवरनं पंढरपूरला निघाले. जात असताना फलटणला मुक्काम पडला, पाटलाची इथं मुक्काम पडला. पाटलांनी सांगितलं, वारकरी बाबा तुम्ही पंढरपूरला चालले, हे 5 आंबे घ्या आणि पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती ठेवा, माझ्या आमराईतला पहिला माल आहे, हे 5 आंबे ठेवा, देवापर्यंत पोचले की मला आनंद वाटेल. वारकरी बाबांनी 5 आंबे घेतले, पंढरपूरला गेले, दर्शन लाईन मध्ये उभे राहिले. वारीमध्ये खूप भूक लागली होती. वारकरी बाबांनी 2 आंबे खाले, उरलेले 3 आंबे पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती ठेवले. काल्याचं कीर्तन झालं, प्रसाद घेतला, परतीच्या प्रवासाला लागले. पाटलाची तर मुक्कामी थांबले. पाटलांनी विचारलं, वारकरी बाबा 5 आंबे दिले होते, ठेवले का भगवंताच्या चरणावरती? सांगितलं, पाटला मी लाईन मध्ये उभा होतो, मला भूक लागली होती, 2 मी खाले, 3 पांडुरंगाच्या चरणावरती ठेवले. पाटील म्हटले, जाऊ द्या, 3 कवायना पोचले ना देवापर्यंत, भरपूर झाले, देवाला 3 गेले, भरपूर झाले. पण दोघंही झोपले हरिपाठ भोजन करून. झोपल्यानंतर त्या पाटलाच्या स्वप्नामध्ये जगाचे मालक आले. पांडुरंग परमात्मा आल्यानंतर म्हटले, पाटला मला आंबे पोचले, परंतु 2च पोचले. पाटील म्हटला, गळ्यात माळ आणि पोटात काळ. पाटील म्हटले, गळ्यात माळ घातली पोटात काळ, असं कसं? पाटलाला रात्री उठवलं. पाटलाने वारकरी बाबांना रात्री उठवलं, उठा वारकरी बाबा, हे काय आहे? वारकरी बाबा म्हटले, पाटला पांडुरंग परमात्म्याची आण घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो, त्याच पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती मी 3 आंबे ठेवले, 2 मी खाले. पाटलाला कळत नव्हतं काय चालू आहे. दोघेही पुन्हा झोपले. पुन्हा स्वप्नात पांडुरंग परमात्मा पाटलाच्या. पाटील म्हटले, अहो देवा, ते वारकरी तुमची शपथ घेत आहे, शपथ, अहो मारशाल तुम्ही, शपथ घेतली, शपथ. देव म्हटले, मी पण तुला तेच सांगायला लागलोय, ऐक पाटला, तुझे 5 आंबे दिले होते, त्यातले 3 आंबे वारकरी बाबांनी माझ्या चरणावरती ठेवले होते, ते पुजाऱ्याने नेले, जे 2 माझ्या वारकऱ्याने खाले ते माझ्यापर्यंत पोहोचले. म्हणजे आपण ह्या ठिकाणी वारकऱ्यांना जर अन्नदान केलं तर ते देवापर्यंत पोहोचतोय, म्हणून अन्नदान केलं पाहिजे. याच्या पलीकडे वर्गणी का दिली पाहिजे, दक्षिणा का दिली पाहिजे, याचं कारण आहे का? तुमच्याकडे मोबाईल आहे का? मोबाईल आहे का? नसेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड सकाळी घेऊन या, मी काढून देतो, हप्ते तुम्ही भरा. बघा, त्या मोबाईलला तुम्ही रिचार्ज मारतात, चार्जिंग करतात, कशा करता? दुसऱ्यासोबत चांगलं बोलतो. या मोबाईलने रोहित बाबा लई येड्यात काढले लोक. नाना काय झाले, एक दिवस आमची इथं आता कार्यक्रम आटोपला, 14 तारखेला कार्यक्रम चालू होता. चालू असताना एक म्हातारा तिथं फोन बोलायला लागलं. म्हणजे बोलता बोलता ते म्हटलं, अहो तुमचा आवाज आहे ना, नाही मी रेंजमध्ये नाही म्हणे. या मोबाईलचं लय आवड, या मोबाईल पायी एवढे येडे झाले वाडेकर दादा, एवढे येडे झाले, एवढे येडे झाले. आता मला हॉस्पिटल उघडायचं परत एक स्पेशल मोबाईलचा स्पेशलिस्ट दवाखाना, पबजीवाले इकडे डिशूम डिशूम कार्ड एक बाजूला, त्यानंतर हा ते लुडोवाले टिक टिक करायला एक बाजूला, सगळे मोबाईलमुळे स्पेशलिस्ट येडे झालेले, स्पेशल हॉस्पिटल काढावं लागेल महाराज, एवढी येडे झाले लोक, लय अवघड आहे महाराज. रात्री रात्री पाठी पाठी त्या मोबाईलमध्ये बोटं घालत असतात. खरं सांगा, मोबाईल किती यूज केला म्हणजे आपलं भलं होईल. मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा घातक आहे, म्हणून माणसाने विचार केला पाहिजे. त्या मोबाईलला तुम्ही चार्जिंग करतात, रिचार्ज मारतात. जर समजा 300 रुपयाचा रिचार्ज मारला 299चा, तर महिनाभर तुम्हाला चांगलं बोलता येतं. तसं देवाने हा मोबाईल दिलाय, या मोबाईलमधून जर दुसऱ्यासोबत चांगलं बोलावं असं वाटत असेल, जर सप्ताहामध्ये तुम्ही जर 2100 रुपयाचा रिचार्ज मारला तर सप्ताहामध्ये देणगी रुपी रिचार्ज जर 2100चा मारला तर 6 महिने तुम्हाला सर्दीची गोळी सुद्धा लागत नाही या मोबाईलला. जर समजा 5001चा जर रिचार्ज मारला तर वर्षभर तापाची नाही कशाचीच गोळी लागत नाही पुढचा सप्ताह येईपर्यंत. समजा 11 रुपये वर्गणी दिली आणि रोजच जेवायला असले तर त्याला कशा कशाच्या गोळ्या लागेल त्या मी सांगू शकत नाही. म्हणून माणसाने वर्गणी दिली पाहिजे. दिलं देवाला, देवाला आपण 10 रुपये दिले तर देव आपल्याला 100 रुपये देत असतो. ज्यांनी 100 दिले त्याला 1000 रुपये. तुम्ही एक पैसा दोगे तो 10 लाख देगा. महाराज तुम्ही एक पैसा दिला तर तो 10 लाख देतो, एवढा भगवंत उदार आहे महाराज. म्हणून या सप्ताहामध्ये तन मन धनाने दिलं पाहिजे महाराज. दिलं तर कमी पडत नाही. म्हणून सुंदर असा सप्ताह चालू आहे बघा. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. मागणी मागणारे कोण आहे? माझे चुलते. बोला ना कोण आहे? कोण आहे? जगद्गुरु तुकोबाराय. कोण आहे? जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांना जगाचे मालक म्हणताय मागा, पण तुकोबारायांची परंपरा होती की मागायचं नाही. परंपरा होती महाराज. तुकोबारायांचे वडील पंजोबा वारी करायचे, पण देवाकडे काही मागत.